आज आपण समाधी आणि सहा गोष्टी या कथासंग्रहातील पुढील कथा ऐकणार आहोत. कथेचे नाव आहे हातरहाट. या कथेतील भिवाजी व त्याची प्रेयसी मंजुळा. मंजुळेच्या प्राप्तीसाठी घरचा पिढीजात हातमागाचा धंदा सोडून भिवाजी शहरात गिरणीमध्ये नोकरी धरतो व त्यात मंजुळेलाच गमावतो. दोघांच्या मनाची आंदोलने या कथेत पाहावयास मिळतात. तीस वर्षापूर्वीची गोष्ट. अक्कलकोट नजीकच्या एका खेड्यात एका कोष्ट्याची बाई आपल्या मुलाला घेऊन राहत असे. तिचा भिव्या पाच वर्षाचा असतानाच तिच्या कपाळाचे कुंकू पुसल्यामुळे मुलाच्या पालनपोषणाची सर्व जबाबदारी तिच्यावर येऊन पडली. घरची अत्यंत गरिबी. सरूबाई चार घरी कष्ट करी. उरल्या सुरल्या वेळात हातरहाटावर सूत काढून कशीतरी हाततोंडाची ती गाठ घालीत असे. सरूबाईंच्या घरचा हातमागाचा कारखाना होता. भिवा तिचा एकुलता एक मुलगा. भिवाजीच्या वडिलांना आयुष्याच्या ऐन उमेदीत संसाराचा पसारा तसाच विस्कळीत सोडून जावे लागले. भिवाच्या घरी दोन मोठे हातमाग होते, पण ते चालवणाऱ्या हातांचीच वाण होती. सरूबाई दिवसभर रहाटावर काम करी आणि सूत काढून विकी. मुलाच्या वाढत्या वयाबरोबर तिची आशाही वाढीस लागली होती. मुलगा मोठा झाला म्हणजे आपल्या श्रमांचे पांग फिटतील असे तिला वाटत होते. त्यांच्या झोपडीवजा घराशेजारी बऱ्यापैकी एक घर होते. भिव्याचे ठाणे नेहमी त्या घरात. पंतोजींच्या खेडवळ शाळेतून सुटला की भिवू आपला नेमका त्या घरात यावयाचा. भिवाने दारातूनच हाक द्यावयाची, मंजूळ. मंजुळा बाहेर येई. तिचा आनंद उचंबळून येई. तिला भिवा दृष्टीपुढून हलू नये असे वाटे. भिवाही तिच्याकडे कितीतरी वेळ सारखा पाहात राही. घरातून कोणीतरी हाक द्यावयाची, मंजुळे. मंजुळा घरात, भिवाजी घरी. मंजुळेचा बापही जातीचा कोष्टीच, पण दैवाने त्याला पैसा दिला होता. त्याच्या घरातही माग होते आणि ते नोकरांकरवी चालविले जात. तो गावात व्याजबट्टा करी. त्याला वडील, मुलगी मंजुळा व तिच्याही पेक्षा फार धाकटा एक मुलगा, एवढी दोनच मुले. भिवाजीचा स्वभाव मोठा आनंदी होता. ओढ्यावर मंजुळा कळशी घेऊन पाण्याला जाई. तिच्याबरोबर जाऊन भिवा तिला कितीतरी गोष्टी सांगत असे. ती रहाट घेऊन सूत काढावयाला बसली की भिवा तिच्याजवळ बसून तासाचे तास घालवी. मंजुळेच्या सान्निध्यात त्याला सुख वाटत असे. तिच्यासमोर होईल तितके करून तो असायचा. मंजुळेच्या घरच्या मागावर तो काम करी. त्याला आता चांगले कपडे विणता येऊ लागले होते. पुन्हा आपल्या घरातले माग चालू करावयाचे, त्यावर पुष्कळ पैसा मिळवायचा व मंजुळेशी लग्न करावयाचे असे मागावरच्या खादीबरोबरच तो मनाच्या आशापटाचेही धाग्यांवर धागे विणू लागला. सरूबाईंना आता विसावा मिळू लागला. इतक्या वर्षांनी आज पुन्हा सुखाचे दिवस दिसले. सोलापूरच्या एका नातलगाने भिवाला यंदा दिवाळीला बोलवलं. गुरुद्वादशीच्या दिवशी मंजुळेने विचारले, भिवा, आज म्हणे तू सोलापुरास जाणार?
तिथे माझी चुलत आत्ते आहे. तिने बोलावले आहे यंदा, तेव्हा नको का जायला? नाही गेलं तर नाही का चालायचं? मला ओकं ओकं वाटेल इथं. पंचमीच्या आत येतो मी परत. तितका नाही का धीर निघायचा? बाळपणाचा जिव्हाळा, आपलेपणा वेगळा भावच नव्हता तिथे. सोलापूर काय मोठे शहर आहे. होय, पाहण्यासारखे आहे म्हणे. मोठ्या शहरातून आल्यावर ओळख राहील का माझी? शहरात काय काय पाहिलं सांगायला पाहिजे मला. काहीतरी चांगली जिन्नस आणावी माझ्यासाठी. लवकर द्यायची आठवण ठेवा हो. सायंकाळी भिवा कडबगाव स्टेशनला जावयाला निघाला. दृष्टीआड होईपर्यंत मंजुळा त्याच्याकडे सारखी पाहात होती. त्या शून्य निर्जन वाटेकडे दृष्टी देऊन ती कितीतरी वेळ उभी होती. तिचा भिवा आज पहिल्याने तिला सोडून दूर गेला होता. या दिवसात मंजुळेची वृत्ती मोठी विलक्षण होती. ओढ्यावर पाण्याला गेली म्हणजे अर्धी घागर पाण्यात बुडवून कितीतरी वेळ ती चिंतन करत राही. रहाटावर सूत काढावयाला दोन दोन तास बसूनही तिला अर्धा हात सूत निघत नसे. दिवाळीच्या सणासाठी साजरा शृंगार करताना एक लुगडे नेसावयाला तिला अडीच तास लागले. आला दिवस गेल्याशिवाय राहत नाही, पण शेवटचे एक दोन दिवस तर मंजुळेला जाता जाईनात. बोलल्याप्रमाणे भिवा पंचमीच्या दिवशी आला. गावात यावयाला ओढ्यातूनच वाट होती. मंजुळा त्यावेळी ओढ्यावरच होती. भिवाला पाहून तिचे मन हरपले. तिची घागर पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहत चालली. भिवाचे लक्ष होतेच. त्याने घागर धरली. घागर घेऊन भिवा जसजसा जवळ येऊ लागला तसतसे मंजुळेला कसेसे होऊ लागले. अखेर भिवाने तिच्या हातात घागर देऊन म्हणले, मंजूळ. तिला वाटले त्याने पुन्हा तो मंजूळ शब्द उच्चारावा, पण बोलण्याचा धीर झाला नाही. दोघेही मुकाट्याने घरी आली. मंजुळेला कितीतरी विचारावयाचे होते. भिवाला कितीतरी तिला सांगावयाचे होते. पण दृष्टीभेटीच्या आनंदात शब्दांची आठवण विसरली गेली. मंजुळेच्या दुर्दैवाने भिवाच्या बुद्धीला भलतीच शिकवण दिली. आत्तेभावाच्या सांगण्याप्रमाणे खेडेगावापेक्षा गिरणीत राहणेच भिवाच्या नाविन्यप्रिय मनाला जास्त रुचू लागले. कितीतरी उद्याचे मार्ग त्याच्यापुढे मांडले गेले. कारखान्यात नुसता मजूर म्हणून राहिलास तरी काही दिवसांनी मुकादम होशील. मुकादमाचा मॅनेजर, मॅनेजरचा भागीदार, भागीदाराचा मालक आणि मालकाचा लक्षाधीश. ही परंपरा त्याच्यापुढे स्पष्ट करण्यात आली. मजुराचे कोट्यधीश झाल्याची उदाहरणे त्याला सांगण्यात आली. भिवाचा निश्चय कायम झाला. घरचे माग विकून टाकून सोलापुरास जावयाचे त्याने ठरवले. त्याने आपल्या आईची कशीतरी समजूत घातली. सरूबाई सोलापुरास जावयाला तयार झाली. तिला आपला मुलगा मोठा कोणीतरी होईल ही आशा होती.
पण हा इतका अट्टहास कशासाठी? आहे त्या स्थितीत मंजुळेचा बाप आपली मुलगी द्यावयाला तयार होणार नाही असे भिवाला वाटत होते. श्रीमान होऊन मंजुळेला मागणी घालू ही त्याची उमेद. दिवाळीला म्हणून गेला तेव्हा शहराची उपरकी टामटूम पाहिली होती. भिवाला आपल्या आयुष्यावर रमणीयतेची अंधुक छाया दिसू लागली होती. तिसऱ्या दिवशी सकाळी गुलबाक्षीची फुले ओटीत घेऊन मंजुळा गजरे करीत बसली होती. भिवा जवळ रिकामा उभा होता. त्याने माग विकून टाकले होते. दोन चार दिवसात तो सोलापूरला जाणार होता. मंजुळेचे त्याचकडे लक्ष नव्हते. ती स्वतःशीच गुणगुणत होती. पाऊस आला ग आला दणक्या वाऱ्यावरी, पाणी भरती भरती नगरीच्या नारी. गुलबाक्षीच्या फुलांना वास काही चांगला नसतो नाही? ही आपली खेडवळ फुलं शहराच्या लोकांना कशाला आवडतील ही? शहरात गुलबाक्षीची फुलं असतात का पण? मला कुठे दिसली नाहीत. शहरात ओढा आहे का? नाही. शहरात शेते आहेत का? नाहीत. शहरात माझ्यासारख्या भोळ्या पोरी असतात का हो? कुठल्या आल्या? मग का जाता तुम्ही शहरात? शहरात आमच्यासारखे माग आहेत का? शहरात मुली रहाटावर सूत काढतात का? शहरात रहाट कशाला पाहिजे? तिथे मोठ्या मोठ्या गिरण्या आहेत, त्यात कोणाच्या खटपटीशिवाय सूत निघते. मग तिथं बायका करतात तरी काय दिवसभर? मला ठाऊक नाही काय करतात ते. भिवाजीराव, तुम्ही शहरात जाऊ नका गडे. तिथं शहरात आहे काय इतकं? माझ्यासाठी सुद्धा नाही का तुम्ही राहणार इथं? तुझ्यासाठी? मंजूळ, तुझ्याचसाठी तर शहरात जायचे. शहरातून श्रीमंत होऊन आलो म्हणजे तुझ्याशी लग्न. पुढचे शब्द ऐकावयाला मंजुळा तिथे राहिले नाही. तिचा गुलबाक्षीचा गजरा मात्र तिथेच विसरून राहिला. त्या रानवट फुलांचा वास मधुर नव्हता. मंजुळेच्या सरळ साध्या हृदयाची ती साक्ष होती. मधून मधून येत जाईन म्हणून सांगून भिवा गेला. तो सोलापूरला नरसिंग गिरजेच्या कॉटन मिलमध्ये येऊन दाखल झाला. वर्षामागे वर्षे निघून चालली, पण भिवाची स्थिती सुधारली नाही. मागाची किंमत खाण्यावर गेली. शहरात आल्याचा सरुबाईला पश्चात्ताप झाला. भिवा मुकादम, मॅनेजर, भागीदार, कोट्याधीश तर झालाच नाही, पण अलीकडे दोन वर्ष त्याला मंजुळेकडे जाण्यापुरते देखील सवड मिळाली नाही. मंजुळेच्या प्राप्तीच्या आशेचे धागे तुटत चालले. भिवाला आयुष्यात सारा अंधार दिसू लागला. शेवटी कसेतरी करून भिवा मंजुळेच्या घरी आला. त्याने तिच्या बापाजवळ मागणी घातली. मंजुळेच्या लग्नाचे पूर्वीच ठरले होते. एका साधारण बऱ्या स्थितीतल्या सुदृढ तरुणाला मंजुळा द्यावयाची होती. भिवा जड हृदयाने वाळवंटीत गेला. मंजुळा जड हाताने घागर भरत होती. हवेवर अस्पष्ट आवाजात शब्द तरंगत होते. पाऊस आला ग आला दणक्या वाऱ्यावरी, पाणी भरती नगरीच्या नारी. मंजुळेच्या डोळ्यातून पाऊस चालला होता. भिवाच्या हृदयात तुफान उसळले होते. मंजुळा घागर घेऊन परतली. भिवा निवडुंगाआड झाला. डोळे भरून त्याने तिला पाहून घेतली. किती वेळ तरी तो चालत होता. त्याला स्वतःची शुद्ध नव्हती.
एखाद्या वेड्याप्रमाणे तो तडक घरी आला. मंजुळा लग्न होऊन संसार करू लागली. साथीच्या तापात सरूबाईंनी देह ठेवला. भिवा शहर सोडून आपल्या गावी आला. मंजुळेचे सासरही त्याच गावी होते. भिवाने एका शेतकऱ्याच्या येथे नोकरी धरली. गावाच्या एका कोपऱ्यात तो राहू लागला. त्याने शेताला जाण्या येण्याची वाटही अशी ठेवली की मंजुळेची भेट होणार नाही. मंजुळा ओढ्यावर येण्याच्या सुमारास तो तेथे जाई. अडून तिचे दर्शन घेई. पाण्याला घागर लागली की नकळत तिच्या तोंडातून शब्द निघावयाचे. पाऊस आला ग आला दणक्या वाऱ्यावरी, पाणी भरती भरती नगरीच्या नारी. मंजुळेच्या डोळ्यांची बरसात होऊन जाई. भिवाच्या हृदयात तुफान उसळे. भिवा दिवसेंदिवस खंगत चालला. त्याच्या मालकाने दयाळू होऊन त्याला काही दिवस विश्रांती दिली. बहुतेक वेळ तो घरी रहाटावर सूत काढून घालवी. रहाटाचा निनाद सुरू झाला की त्याचे हृदय गुणगुणू लागे, पाणी भरती भरती नगरीच्या नारी. भिवाच्या हृदयभंगाने हृदयक्रियेवर परिणाम केला म्हणा किंवा स्वतःविषयीच्या त्याच्या अनास्थेने त्याची प्रकृती बिघडली म्हणा, भिवा अंथरुणाला खिळला एवढे खरे. मंजुळेच्या दर्शनाचा विरंगुळा त्याला उरला नाही. आपण मरावे असे आता त्याला वाटू लागले. आजाराचे मान वाढू लागले. मंजुळेला भेटण्याची उत्कंठाही वाढू लागली. त्याच्याने राहावेना. शेवटी त्याने तिला बोलवणे पाठवले. इतके दिवस भिवा गावी आहे हे ऐकून मंजुळेला आश्चर्य वाटले. मंजुळा खोलीत आली तेव्हा भिवा बिछाण्यावर पडला होता. जवळच एक हात रहाट ठेवला होता. मंजुळा अगदी जवळ येऊन बसली. तिने त्याचा हात आपल्या हातात घेतला. तिची नजर त्याच्या नजरेस खिळून राहिली. पापणी ढळेना, नजर चळेना. शेवटी तिने त्याच्या हृदयावर डोके टेकले. तिच्या दुःखाचा पूर आता वाहू लागला. भिवाने क्षीण स्वरात हाक मारली, मंजूळ. मंजुळा नुसती पाहतच राहिली. मंजुळे, तुला मी सोडून गेलो म्हणून तुला अंतरलो. माग विकून यंत्राच्या नादी लागलो आणि जन्माचा दुःखी झालो. हा हात रहाट एवढीच माझी संपत्ती आहे. माझ्या प्रेमाची खूण ही तुझजवळ ठेव. हा तुझा सुकलेला गुलबाक्षीचा गजरा. मी तो जीवापलीकडे जपला आहे. आ हा हा हा, किती मधुर वास येतो आहे याला. हा गजरा परत घे. मुलगा झाला म्हणजे हा रहाट त्याला दे आणि माझे अनुभवाचे सांगणे सांग. म्हणावे, साध्या हात रहाटात जे सुख आहे ते शहरातल्या गिरण्यातून नाही. मंजुळे, पिढीजात हातमाग विकले नसते तर तू परक्याची झाली असतीस का? भिवा पुन्हा कधीही बोलला नाही. त्याच्या हातरहाटावर सूत काढणे एवढाच मंजुळेला पुढे विरंगुळा राहिला. हातरहाटाचा निनाद सुरू झाला की तिचे हृदय भरून येई. ओढ्यावर गेली म्हणजे पूर्वीच्या आठवणी तिच्यापुढे उभ्या राहत. पाण्याला घागर लागली की नकळत ती गुणगुणू लागे. पाऊस आला ग आला दणक्या वाऱ्यावरी, पाणी भरती भरती नगरीच्या नारी. या दोन ओळीत काय एवढा अर्थ भरला आहे कोण सांगू शकेल? ते तिचे हृदयगीत होते एवढं मात्र खरे.